मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आम्ही आज लातूर शहरातील आंबेडकर पार्क या ठिकाणी आहोत. लातूर शहरातील नसून जिल्ह्यातील सर्व पानटपरी संघटनेचे या ठिकाणी एक बैठकीचं आयोजन केले. त्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली काय नाही, आम्ही ते पाहण्यासाठी इथं आलो असता त्या पानटपरी संघटनेचे अध्यक्ष, क्या नाम आपका?
मी लातूर जिल्हा पान शॉप अध्यक्ष मसूद काजी.
सांगा, बैठकीचं काय नियोजन, काय बैठक घेण्याचं?
हो, बैठक घेण्याचं नियोजन हे होतं की जे म्हणजे लातूर शहरात आता मागील दोन तीन वर्ष दोन तीन महिन्यापासून पोलीस प्रशासनाकडून जे धाडसत्र वगैरे चालू होतं, तर ते नेमकं कशामुळं चालू होतं, तर आणि आपली आपली कुठं चूक व्हायली, आपण कुठं चुकतोय, हे नुकसान आपल्याला का भोगावं लागतं, त्याच्यासाठी हे बैठक घेतली होती आम्ही.
हो हं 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 एकंदर किती होते म्हणजे आपले सर्व सदस्य म्हणजे पानटपरी धारक?
जवळपास आता सोळा सतराशे पान शॉप धारक लातूर शहरातील जमा झाले होते. आता माझ्याकडं बऱ्याचशा लोकांनी फोन करून सांगितले काही त्यांची अडचणी, त्याच्यामुळे ते लोक येऊ शकले नाहीत.
हं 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 हे पोलिसाची अशी जी कारवाई व्हायला लागली ना, नेमकं कारण काय?
कारण हे आहे की आता जवळपास दोन हजार तेराला शासनानं निर्बंध घातले होते की गुटख्यासाठी, बरोबर ना?
हं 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 हं
तर ते पान शॉपवाले ठेवत होते, एकात पुढं आणून आपलं त्याच्यावर विकत होते.
हं
परंतु ते लक्षात आलं की बाबा हे म्हणजे शासनाने निर्बंध घातलेला आहे याच्यावर आणि आपण विकणं हे चुकीचं आहे.
हं हं हं
त्याच्यामुळं आता ते सगळ्यांना सविस्तर समजून सांगितलो आम्ही की बाबा हे
आता हे आता हे गुटखा राहू नये पानटपरी म्हणून असं म्हणून तुम्ही असोसिएशनचे अध्यक्ष आहात, त्याच्यामध्ये काय तुम्ही म्हणजे तुम्हाला त्यांच्यामध्ये प्रबोधन केले का असं तुम्ही या लोकांना ठेवू नये वगैरे असं?
बर बर बिलकुल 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 बिलकुल.
अच्छा, मग एकंदर तुम्ही बघितलात जेवढे जेवढे शासकीय म्हणजे काय कार्यालय असतील, म्हणजे पोलीस प्रशासनाची पोलीस चौकी जरी असेल तर त्या ठिकाणी पोलीस अक्षरशः ड्युटीवरती, हे मी बोलतोय तुम्ही जरी नाही बोलत, तर त्या ठिकाणी पूर्ण पान सुपारी ते पूर्ण गुटखे खाऊन ते घाण करतात सर्व कार्यालय.
बर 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 बर
परंतु हे आपल्यावर जे व्यावसायिकावर असे निर्बंध घालतात म्हणजे आपण स्वतः त्या ठिकाणी दोषी असताना देखील हे जे निर्बंध होत आहेत याच्यातही जे चर्चा चालूच आहे ना.
बर बर बर
पण या राज्य शासनाने घेतलेलं आता, कारण का मोठमोठ्या लोकांना हे काय कॅन्सर झाला, हे झाला, अशा काय बिमाऱ्या असल्या कारणानं झालेलं.
बर बर
पण आज घडीला जरी निर्बंध असले, तुमच्यासारखे निस्वार्थी व्यवसाय करणारे आहेत, पण काही लोक जे चोरून जे काय अधिकारी जे कोणी असतील त्यांच्यापर्यंत देखील अजूनही गुटखा जातोय.
बर तर सर ते ह्याच्यासाठीच तर आम्ही हे बैठक घ्यायचं कारणच आमचं हे होतं की आम्ही गुटखाच नाही विकणार, गुटखा आम्ही विकणारच नाही, तर मग तुम्ही खाणार कुठून?
हम्म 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 अच्छा, हां हां हां
मग तर आम्ही म्हणजे व्यवसाय आमचा करू शकणार ना. कारण कसं आहे सर, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे लातूर शहरात, आता मी जिल्ह्याचं सांगत नाही, तर लातूर शहरात जवळपास सात हजार पान शॉप आहेत.
बरं. हम्म हम्म बरं, बापरे, हां,
हां, आणि सात हजार पान शॉप म्हणजे की एका धंद्यावर प्रत्येक त्याचं कुटुंब त्याच्यावर अवलंबून असतं, बरोबर आहे?
खरं आहे खरं आहे.
कारण त्याच धंद्यावर आमची उपजीविका होते.
हम्म हम्म
आणि सध्याला हे जे वातावरण असं निर्माण झालं होतं, उपासमारीची वेळ आली.
हम्म हे विधानसभा आणि लोकसभेच्या निमित्तानं ह्या शासनाने जी काही नौटंकी केली असं वाटते आपल्याला?
नाही नाही सर, त्याच्यात कसं आहे माहिती आहे का, एकतर इलिगली आहे त्याला म्हणजे कुणीच नकार देऊ शकत नाही, ना तुम्ही ना मी ना जनता.
हां हम्म,
तर आता होता ती व्यवसाय पूर्वीपासून, म्हणजे आता जवळपास आम्ही आता चाळीस पन्नास वर्षापासून व्यवसाय करणारे लोक आहेत आमच्यात, ते करत होते होते.
हम्म. नेमकं पान नेमकं पानटपरीवरती काय विक्री काय होते? चुकीचं इलिगल आणि लिगल कोणतं? आता तुम्ही लिगलसाठी तुम्ही बैठक घेतली, इलिगल इलिगल होणार नाही असे त्याची तुम्ही भूमिका घेतली, हे बरोबर आहे.
बरोबर. बरोबर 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 बरोबर.
नेमकं इलिगल काय होत असेल त्या ठिकाणी?
इलिगली जसं की विमल आहे, गोवा आहे, आर एम डी आहे, हे सर्व जे वस्तू आहेत शासनाने याच्यावर निर्बंध घातलेला आहे.
हां हम्म हम्म हम्म.
मग ते विकणार नाही याची खात्री घेण्यासाठी आमचे जे लोक आहेत त्यांना उपस्थित आम्ही करून म्हणजे बैठक घेतलो.
मग आता पान शॉपवरती तुम्ही नेमकं काय विक्री करणार आहात?
आता आमच्यात बरेचसे जे वस्तू आहेत, जसं की तंबाखू सुपारी आहे, कलकत्ता पान आहे, कलकत्ता मसाला पान आहे, कलकत्ता चटणी पान आहे, हे जे वस्तू आहे हे पण विकून आम्ही आमचा व्यवसाय करू शकतो ना.
येस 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 हां, म्हणजे हे संशयाच्या भोवऱ्यात हे पोलीस प्रशासन जे कोणी घेऊन जरी आपण तुम्ही नीट चालत असताना कुठंतरी एकदम तुम्ही असं करता दाबदडत टाकून म्हणजे तुमचा पूर्णतः व्यवसाय बंद करण्याचं हे प्रशासन करते असं आपल्याला वाटतं?
हम्म. नाही सर, मला तसं वाटत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, काही चुका आमच्याकडून पण होतात, काही चुका त्यांच्याकडून पण होतात. कारण परफेक्ट हा कुणीच माणूस नसतो, बरोबर आहे ना.
हम्म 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 हम्म.
माणूस हा चुकीचा पुतळा आहे म्हणल्यासारखं त्या त्या हिशोबानं आहे.
नेमका आज ह्या बैठकीमध्ये आज निर्णय काय घेतलाय आपण?
निर्णय हे घेतला आम्ही की इथं आमचे जे शासनानं जे आम्हाला नियमावली दिलेली आहे, आता माझ्याकडे आली आहे, मला एस पी ॲडिशनल साहेबांनी मला दिलं आहे ते, तर त्यानुसार आम्ही आता पुढं धंदा करू आमचा, की जेणेकरून की लोकांना त्रास होणार नाही.
हं हं
तर आता आमच्या असोसिएशनच्या मार्फत आम्ही एक उपक्रम राबवणार आहोत की डस्टबिन आमच्यातर्फे आम्ही वाटप करणार आहेत लवकरच.
बरं बरं, गुड गुड.
हां, आणि स्वच्छतेसाठी आम्ही जे आहे तर एक मोठा बोर्ड लावणार आहे, त्याचा एक मोठा उपक्रम आम्ही राबवणार आहोत येणाऱ्या काळात.
हां हं हं. कुणाला निवेदन वगैरे देणार आहात? असं काय नियोजन झालं?
नाही, निवेदन द्यायची गरजच नाही ना सर.
नाही नाही, आज जी बैठक झाली ना त्याच्यामध्ये काय निर्णय घेऊन कोणाला वरिष्ठांना म्हणजे काय असं निर्
हां, हो ठीक आहे ना. आता स्थानिक प्रतिनिधी आहे, जसं की जिल्हाधिकारी आहेत, त्यांना निवेदन देणारच आहोत आम्ही की आमच्या आता हे उपक्रम आम्ही राबवणार आहोत आणि याच्यात आम्हाला तुमचं म्हणजे साथ हवा आहे.
हं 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 हं. अच्छा अच्छा, व्हेरी गुड. एकंदर काय नाव म्हणलात आपलं?
माझं मसूद काजी.
मसूद काजी साहेब यांनी अतिशय सविस्तर पानपट्री व्यावसायिकाच्या संदर्भामध्ये मा सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु पोलीस प्रशासन जर लीगल चालत असतानाही व्यावसायिक जर त्या ठिकाणी इलिगल दाखवण्याचा पोलीस प्रशासन जर करत असतील, नक्कीच हे गरीब जरी असले ते वैचारिक आणि भारतीय आहेत. भारतीय नागरिक हे खूप वैचारिक असतात आणि त्यातल्या त्यात लातूर लातूरमध्ये सामाजिक राजकीय खूप म्हणजे वेगळं म्हणजे चांगलं आहे आणि ह्या ठिकाणी सर्व धर्म समभाव मानून चालणारे अनेक व्यावसायिक आहेत. परंतु ह्या ठिकाणी पोलीस प्रशासन, सोमय्या मुंडे जे पोलीस अधीक्षक आहेत, जिल्हाधिकारी वर्षाताई घुगे मॅडम जे आहेत, हे खूप प्रशासक चांगलं जरी चालवत असले तरी अशा पद्धतीनं गोरगरिबावर अन्याय होणार नाही यासाठी त्यांनी पुढाकार घेणं अत्यंत आवश्यक आहे. इथंच थांबतो. नमस्कार.